31 मे हा जागतिक तंबाखू नकार दिवस आहे. या दिवसाच्या निमित्ताने आज आपण सगळे इथे जमा झालेलो आहोत आणि मला आनंद आहे की आज एकाच ठिकाणावरती आपण ज्युडिशरी जजेस आहेत, लॉ स्टुडंट्स आहेत, ॲडव्होकेट्स आहेत आपल्याबरोबर आणि क्राईम ब्रांचचे पण पोलीस आलेले आहेत, नार्कोटिक डिपार्टमेंटचे पण आलेले आहेत आणि आमचे हेल्थचे स्टाफ आहेत, सगळा कर्मचारी तसंच अधिकारी वर्ग इथे आलेला आहे.
आज 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून आपण साजरा करतो. या वर्षीची जी थीम आहे ती तंबाखूच्या उद्योगाचे जे हस्तक्षेप आहे ते जनरल पब्लिकमध्ये आणि पर्टिक्युलर मुलांमध्ये याचं प्रोटेक्शन करणं आणि त्यांना त्याच्यापासून दूर करणं. तर आज आपण त्यासाठी कार्यक्रम करतो आहे, रॅली करतो आहे, जनजागृती करतो आहे. आज विविध कार्यक्रम आपण सेलिब्रेट करतो आहे इकडे. परंतु याच्यामध्ये महत्त्वाचं आम्ही एक लक्षात आलं की आपण जास्तीत जास्त जे भविष्यात तंबाखू खाणारे किंवा तंबाखू सेवन करणारे लोक आहेत, ते आजची जी यंग जनरेशन, ते मुलं आहेत, जे शाळेचे मुलं आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, त्यांना आत्तापासून एक संस्कार जो आपल्या संस्कृतीनुसार आपण देतो ते संस्कार त्याला तंबाखू विरोधापासून आत्तापासूनच द्यायला सुरुवात करायची. म्हणून जनजागृती शाळा कॉलेजेसमध्ये आज आपण इकडे कार्यक्रम करतो आहे. त्याच्यात judiciary department, police department, health department, कॉलेजचे लोक, कॉलेजचे स्टुडंट, शाळेचे विद्यार्थी, लॉचे विद्यार्थी असं मिळून आपण सगळे मिळून एकत्रित हा आज कार्यक्रम करतो. आपण रॅली पण केली, जनजागृतीचा कार्यक्रम आपण चालू करतो आहे.
नमस्कार. आज जागतिक तंबाखू विरोधी दिवस आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे यांनी जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, कारण की आजची जी काही पिढी आहे ती पिढी एकदम व्यसनाच्या आहारी जात आहे आणि दैनंदिन हे प्रमाण वाढत आहे. अनेक आपण प्रकार बघतो की व्यसनाच्या अधीन जाऊन अनेक प्रकारचे गुन्हे घडले जातात. याला कुठेतरी आळा बसावा, याचा एक कुठेतरी अवेअरनेस व्हावा, त्याचे दुष्परिणाम, त्यासाठी हा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज रॅली आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट आहे, अदर डिपार्टमेंट यामध्ये समाविष्ट आहेत. आणि उद्देश हा आहे की याचा एक अवेअरनेस एक चांगल्या स्तरावर झाला पाहिजे आणि मुलांना याचे दुष्परिणाम कळाले पाहिजेत आणि एक चांगली भावी आणि सदृढ आणि निरोगी पिढी तयार झाली पाहिजे, हा उद्देश. आणि ह्या उद्देशाच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यासाठी पवार मॅडम आहेत, पवार साहेब आहेत, त्याचप्रमाणे त्यांची टीम आहे. या टीमने सर्व एक चांगल्या प्रकारचे नियोजन केलं आहे, त्यासाठी त्यांचेही खूप खूप अभिनंदन. आणि जे या ठिकाणी कॉलेज आहे, कॉलेजचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे अनेक डिपार्टमेंट्स याचेही जे काही सर्व कर्मचारी, सहकारी अधिकारी येत आलेले आहेत, त्यांनाही कुठेतरी मनामून वाटते की एक चांगली पिढी निरोगी झाली पाहिजे, व्यसनमुक्त झाली पाहिजे, म्हणून या ठिकाणी सर्व आले आहेत. या सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी police sub inspector Dipesh Kini, आपले पोलीस आयुक्तालय ठाणे शहर यांच्या गुन्हे शाखेच्या वतीने आज मी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालो. आज 31 मे हा जागतिक तंबाखू विरोधी दिवस हा साजरा केला जातो. त्याबद्दल जे आज सिव्हिल हॉस्पिटल किंवा आरोग्य विभागाने, आपल्या ठाण्याच्या आरोग्य विभागाने जे काही कार्यक्रम ठेवला. त्यांचा सर्वांचा आभारी आहे. त्यांनी आम्हाला बोलून घेतलं. आमचं काम हे क्रिमिनलच्या दृष्टीने गुन्हे दाखल करणं इथपर्यंत मर्यादित आहे, परंतु जनजागृती ही याची झालीच पाहिजे, कारण काळाची गरज झालेली आहे. कारण तरुण पिढीमध्ये ह्या गोष्टी भरपूर वाढत चाललेल्या आहेत आणि आपलं सिव्हिल हॉस्पिटल जे याच्या बाबतीत जे मार्ग करतं आहे ते फार मोठी गोष्ट आहे.
Namaskar. This is the team from BPM's TMC Law College Legal Aid Cell. We are working under Thane District Legal Services Authority. Today is 31st May and it is Anti-Tobacco Day. We appeal to all the people, particularly the youngsters, to desist from this tobacco, to remain at a distance from tobacco and help in propagating this important message. We are very glad to work with the Thane Civil Hospital and the dental section as well. We appreciate their initiatives on this Anti-Tobacco Day, and we are very glad working with them. We'll continue to work with them.
So today is World No Tobacco Day. Under the leadership of Dr. Kailash Pawar and Dr. Archana Pawar, हमने यहाँ पे थाना सिविल हॉस्पिटल में बहुत ही बढ़िया कार्यक्रम आयोजन किया है. आज जो वर्ल्ड नो टोबैको डे है, इसका थीम है protecting our children against tobacco industry interference. और हम यहाँ पे आज पुलिस, लॉ मेकर्स, जो भी इसमें स्टेक होल्डर्स हैं, इनको इसके बारे में अवेयर करेंगे. Thank you.
On 31st of May, No Tobacco Day, today here at Thana Civil Hospital, under the leadership of Dr. Kailash Pawar and Dr. Archana Pawar and the whole team here, I congratulate everyone for this effort and extremely good processions for making everyone aware about no tobacco. Thank you.
आज जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे. त्यानिमित्त मी सर्व वाहन चालकांना मी आवाहन करतो की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करण्याचं टाळा आणि मरणाला आमंत्रण देणं टाळा.
द्या तंबाखूला नकार.
करूया सुदृढ आरोग्याचा स्वीकार.